लक्ष्मीनिवास मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता ललिता किचनमध्ये जेवणाची तयारी करत असते. ती भाजीपाला निवडत असते. तेवढ्या तिथे जान्हवी पोचते आहे. जान्हवी विचारते, काकू आज इथे खूपच लगबग चाललेली आहे स्वयंपाकाची, तर मी तुम्हाला मदत करू का? ललिता म्हणते, तुला तर मदत करावीच लागणार आहे, कारण की आज आपल्याकडं खूप स्पेशल असे पाहुणे येणार आहेत, त्याच्यामुळे आपल्याला त्यांच्यासाठी खूप छान असा स्वयंपाक बनवायचा आहे आणि तुझ्या हाताला चव आहे तर तूसुद्धा मला नक्कीच मदत करायची आहेस. त्यानंतर जान्हवी विचारते आहे की काकू, पण आपल्याकडं एवढे स्पेशल असे कोण गेस्ट येणार आहेत? ललिता म्हणते की अगं, विश्वा ज्यांच्यासोबत बिझनेस करतो, म्हणजेच विश्वाच्या ऑफिसमधले बिझनेस पार्टनर आहेत जयंत कानेटकर, जे आपल्याकडे आज जेवायला येणार आहेत. खूप दिवस झाले त्यांना जेवायला बोलवलेलंच नाही आहे. आणि जयंतचं नाव ऐकून आता मात्र जान्हवी खूपच हादरलेली असते. जान्हवी आता विचार करते की मी पुन्हा त्या जयंतच्या तावडीत सापडणार असं मला वाटत आहे, मला ते नको आहे, तर आता मला काहीही करून इथून निघावं लागेल. त्याच्यासाठी ती काहीतरी युक्ती शोधत असते. त्यावेळेस तिला असं आठवतंय की आपण आता हा वरवंटा जो आहे तो आपल्या पायावर पाडून घेऊया, म्हणजे आपल्याला जखम होईल आणि आपण इथून पटकन निघून जाऊ. त्यानंतर जान्हवी आता धीर एकवटून स्वतःच्या पायावरती तो वरवंटा पाडून घेते, जोरात ओरडते, किंचाळते आणि ती खालीच बसते आहे. तेवढ्यात तिथे ललिता धावत पळत येते. विश्वासुद्धा जान्हवीच्या मदतीला आलेला असतो. जान्हवीने विश्वाला सांगितलेलं आहे की तनू दुसरी तिसरी कोणी नसून मी तुझी मैत्रीण जान्हवीच आहे. त्यामुळे विश्वा आता तनूला मदत करायला पोहोचलेला असतो. तेवढ्यात तिथे जयंतसुद्धा घरी आलेलाच असतो, कारण की जयंतला आता मॅडला कसंही करून त्याला पकडायचंच असतं. त्याच्यासाठी जयंत आता मॅडचा पिछा करत. इकडे सई आणि विश्वासाठी जान्हवीने खूप छान सरप्राईज बनवलेलं असतं. सई ते सरप्राईज पाहून खूप खुश झालेली असते. जान्हवीने खूप छान डेकोरेशन केलेलं असतं. केकवरती सई विश्वा असं सुद्धा नाव लिहिलेलं असतं. त्यामुळे सई प्रचंड खुश होते आणि आता जयंत या सगळ्या सुखाला गालबोट लावायला विश्वाच्या घरी पोहोचलेला असतो. काय आता तो जान्हवीला आणि विश्वाला एकमेकांच्या मिठीमध्ये पाहणार का आणि तो जान्हवीला आता रंगेहात पकडणार का, हे पाहणं खूप रंजक ठरेल.